कौशल्य विकासाच्या योजना प्रभावीपणे राबवणे यासाठी शासन प्राधान्य देत असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्किल इंडियाच्या धर्तीवर राज्यात विविध उपक्रम सुरू करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली युवक व युवतींना अधिकाधिक चांगले प्रशिक्षण घेतल्यानंतर रोजगार प्राप्त व्हावा यासाठी कौशल्य विकासाचे विविध उपक्रम राज्यभर राबवण्यात येत आहे. पॅरा विभागामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम, बेरोजगारांच्या सहकारी सेवा संस्थांना आर्थिक सहाय्य योजना, रोजगार व स्वयंरोजगार संचालनालयातील अधिकाऱ्यांना प्रशिक्षण, करिअर विषयक साहित्य, डिजिटल अभ्यासिका व वेबसाईट विकास योजना, मॉडेल करिअर सेंटर, आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध संस्थांशी सामंजस्य करार, आंतरराष्ट्रीय रोजगार केंद्राच्या माध्यमातून परदेशात नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे, आदिवासी उमेदवारांसाठी रोजगार व स्वयंरोजगार नोंदणी, प्रशिक्षण व मार्गदर्शन, राज्यातील इच्छुक उमेदवारांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्यात ठिकठिकाणी रोजगार मेळावे आयोजित केले जात आहेत. पॅरा राज्यात चारशे अठरा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत. यामध्ये दीड लाख विद्यार्थी प्रशिक्षण घेतात. या संस्थांच्या बळकटीकरणावर भर देण्यात येत आहे. राज्यातील तीनशे पन्नास तालुक्यांमध्ये पाचशे प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्र लवकरच नवीन स्टार्टअप्स धोरण जाहीर करणार आहे, ज्यामध्ये नाविन्यपूर्ण परिसंस्थेला सशक्त बनवणे, नवकल्पनांच्या विविध टप्प्यांना मदत करण्यासाठी आराखडा तयार करणे, स्टार्टअप्सला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्षितिज देणे यावर लक्ष केंद्रित करत आहे. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार तर सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत एक लाख पंच्याहत्तर हजार तरुणांना रोजगार मिळाला आहे. आगामी कालावधीतही रोजगारात वाढ करून जास्तीत जास्त युवक युवतींना कौशल्य विकसित करून रोजगार उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात येत आहे. विविध संस्थांशी केलेल्या सामंजस्य करारामुळे सहा लाखांपेक्षा अधिक रोजगार उपलब्ध होणार आहेत. पॅरा कौशल्य विकास विभागामार्फत जिल्हा व विभाग स्तरावर घेतले जाणारे रोजगार मेळावे अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी या मेळाव्यांची तरतूद करण्यात आली असून जिल्हा व विभागीय स्तरावरील रोजगार मेळावे यासाठीची एक लाख रुपये प्रति रोजगार मेळाव्यावरून पाच लाख रुपये करण्यात आली आहे. सन दोन हजार बावीस पूर्वी दरवर्षी सुमारे दोनशे रोजगार मेळावे आयोजित केले जात होते. बेरोजगार उमेदवारांना अधिक नोकऱ्या उपलब्ध करून देण्यासाठी दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात सहाशे रोजगार मेळावे आयोजित करण्याचे उद्दिष्टे निश्चित करण्यात आले होते. स्टॉप.